आज आपण एका अशा खजिन्याच्या शोधात निघणार आहोत जो बाहेर कुठे नाहीये, तर आपल्याच आत दडलेला आहे.
हम्म.
अनेकांना तो सापडत नाही आणि आयुष्यभर एक अस्वस्थता जाणवत राहते, विशेषतः सोमवारी सकाळी कामावर जायचा जो कंटाळा येतो.
हो हो तो फक्त आळस नसतो, नाही का?
अगदी. ती एक आतली भावना असू शकते की आपण चुकीच्या दिशेने जातोय. आपण बोलतोय आयुष्याचं उद्दिष्ट किंवा जीवनकार्य शोधण्याबद्दल आणि यावर रॉबर्ट ग्रीन यांचे विचार आपल्याला मदत करतील.
आणि यातली सगळ्यात सुंदर गोष्ट ही आहे बरं का, की हा काहीतरी नवीन शोधण्याचा प्रवास नाहीये.
अच्छा.
हो, हे म्हणजे जे आपल्याकडे जन्मापासून आहे ते पुन्हा मिळवण्याबद्दल आहे. ग्रीन यांच्या मते उत्तर बाहेर नाही तर आपल्या आतल्या आवाजात आहे. पण तो आवाज इतका दाबला गेलाय की तो ऐकण्यासाठी एक शांत आणि सखोल प्रयत्न करावा लागतो.
बरोबर. तर मग याच आतल्या आवाजापासून सुरुवात करूया का? ग्रीन यांची मूळ कल्पनाच खूप आकर्षक आहे. ते म्हणतात की प्रत्येकजण जन्मतःच अद्वितीय असतो.
पूर्णपणे अद्वितीय.
आपलं DNA, आपली विचार करण्याची पद्धत, सगळंच.
हो. आणि ते लहानपणीच्या म्हणजे साधारण 4-5 वर्षांच्या वयातील आवेगी आवाजांबद्दल बोलतात. हे नेमकं काय आहे? म्हणजे खेळण्यांबद्दलचं आकर्षण वगैरे?
हा खूप चांगला प्रश्न आहे. नाही, हे फक्त खेळण्यांबद्दल नाहीये, त्याहून खूप खोल आहे.
मानसशास्त्रज्ञ अब्राहम मॅस्लो यांचा संदर्भ देत ग्रीन म्हणतात की हा आवाज म्हणजे आपल्या नैसर्गिक आवडीनिवडीचा पहिला आविष्कार असतो. मला हे आवडतं, मला ते आवडत नाही, इतकं साधं आणि स्पष्ट.
अगदी लहान मुलांसारखं.
हो, पण या साधेपणातच आपल्या नैसर्गिक बुद्धिमत्तेचे पहिले संकेत दडलेले असतात. हॉवर्ड गार्डनर यांच्या मल्टिपल इंटेलिजन्सच्या सिद्धांतानुसार.
की प्रत्येकाची बुद्धिमत्ता वेगळ्या प्रकारची असते.
बरोबर. कुणाची शाब्दिक, कुणाची तार्किक, कुणाची शारीरिक. हे आवेगी आवाज आपल्याला सांगतात की आपलं नैसर्गिक वळण कोणत्या दिशेने आहे.
म्हणजे हे फक्त छंद नाहीत, तर आपल्या मेंदूच्या नैसर्गिक रचनेचे संकेत आहेत. याला काही ठोस उदाहरणं आहेत का?
नक्कीच आहेत. ग्रीन स्वतःचं उदाहरण देतात. लहानपणी त्यांना शब्दांचं आणि अक्षरांचं विलक्षण वेड होतं.
अच्छा.
हो, ते शब्द उलटे वाचायचे, शब्दांचे खेळ करायचे. हे त्यांच्यासाठी फक्त मनोरंजन नव्हतं. त्यांचं मन नैसर्गिकरित्या भाषिक बुद्धिमत्तेकडे झुकलेलं होतं.
आणि आईन्स्टाईन यांचं पण एक उदाहरण आहे ना, होकायंत्राचं?
अगदी. 4 वर्षांचे असताना त्यांच्या वडिलांनी त्यांना एक होकायंत्र दिलं आणि ती सुई नेहमी उत्तरेकडे का जाते, यामागे कोणतीतरी अदृश्य शक्ती आहे, या विचाराने ते इतके प्रभावित झाले.
की त्या अदृश्य शक्तींचा शोध घेणं हेच त्यांच्या आयुष्याचं ध्येय बनलं.
बरोबर.
पण एक मिनिट, जर हा आतला आवाज इतका स्पष्ट आणि शक्तिशाली असतो, तर मग मोठेपणी आपल्यापैकी बहुतेक जण इतके गोंधळलेले का असतात? कुठे गडबड होते?
आणि हाच कळीचा मुद्दा आहे. जसजसे आपण मोठे होतो तसतसा बाहेरचा गोंगाट वाढू लागतो.
बाहेरचा गोंगाट.
हो, आपल्या आतल्या आवाजावर पालक, शिक्षक, मित्र आणि समाजाच्या अपेक्षांचा आवाज कुरघोडी करतो.
अरे, चित्रकलेत काय करिअर आहे, इंजिनिअरिंग कर, त्यात पैसा आहे.
किंवा तू अभ्यासात हुशार आहेस, खेळण्या बागडण्यात वेळ वाया घालू नकोस, हे सगळे आवाज.
हो, हे सगळे आवाज आपल्याला आपल्या नैसर्गिक मार्गावरून दूर ढकलतात.
म्हणजे आपण व्यावहारिक कारणांसाठी किंवा इतरांना खुश करण्यासाठी असे निर्णय घेतो जे आपल्या मूळ स्वभावाच्या विरोधात असतात. आणि मग
नोकरी, पैशाच्या चक्रात
आपलं कामावरचं प्रेम आणि आतला तो कंपास दोन्ही कुठेतरी गायब होऊन जातं.
पण यात फक्त इतरांचा दोष आहे असं नाही बरं का. मला वाटतं आपण स्वतःही सुरक्षिततेच्या शोधात त्या बाहेरील आवाजांना निवडतो.
हा मुद्दा महत्वाचा आहे.
कारण आपल्या आतल्या आवाजावर विश्वास ठेवून एका अनिश्चित वाटेवर चालणं हे धाडसाचं काम आहे. भीती वाटते अनेकांना. त्यामुळे सोपा आणि सुरक्षित वाटणारा रस्ता आपण निवडतो.
आणि मग हळूहळू आतुर आवाजाशी आपला संपर्क तुटतो. आपण नकळतपणे स्वतःच्याच नैसर्गिक प्रतिभेचा गळा घोटत असतो.
अगदी.
पण समजा एखाद्याने धाडस केलं आणि या आवाजाशी पुन्हा संपर्क साधला तर काय होतं? फक्त चांगलं वाटण्यापलीकडे याचे काही ठोस फायदे आहेत का?
प्रचंड फायदे आहेत. आणि इथेच ग्रीन एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडतात. जेव्हा तुम्ही तुमच्या मूळ स्वभावाशी पुन्हा जोडले जाता, तेव्हा तुमची शिकण्याची गती आणि क्षमता अनेक पटींनी वाढते.
अनेक पटींनी?
हो, याला ते भावनिक जोडणीची शक्ती म्हणतात.
अरे वा! म्हणजे हे फक्त आवडनिवडीपुरतं मर्यादित नाही. याबद्दल त्यांनी काही उदाहरण दिलंय का?
हो, त्यांचं स्वतःचं उदाहरण खूपच प्रभावी आहे. ग्रीन यांनी विद्यापीठात 4 वर्ष फ्रेंच भाषा शिकण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना ती नीट आली नाही.
4 वर्ष?
हो. त्यानंतर ते पॅरिसला गेले आणि तिथे एका हॉटेलमध्ये काम करू लागले. तिथे टिकून राहण्यासाठी आणि संवाद साधण्यासाठी फ्रेंच बोलणं गरजेचं होतं. ती एक भावनिक गरज बनली.
आणि मग?
आणि आश्चर्य म्हणजे जी भाषा 4 वर्षांत आली नाही, ती त्यांनी तिथे एका महिन्यात आत्मसात केली.
एका महिन्यात? 4 वर्षांच्या तुलनेत एक महिना, हे तर अविश्वसनीय आहे.
आहे की नाही?
याचा अर्थ का म्हणजे वाय हे कसं म्हणजे हाऊपेक्षा कितीतरी जास्त महत्वाचं आहे. जेव्हा आपल्याकडे एखादी गोष्ट शिकण्यामागे भावनिक कारण असतं, तेव्हा आपला मेंदू ती कित्येक पटीने वेगाने शिकतो.
अगदी तसंच. आपला मेंदू अशा गोष्टींना प्राधान्य देतो ज्यात आपण भावनिकरित्या गुंतलेलो असतो. जेव्हा तुम्ही तुमच्या आवडीच्या विषयात काम करता, तेव्हा ते काम वाटत नाही.
तुमची ऊर्जा एकाच ठिकाणी केंद्रित होते.
बरोबर. विचलित करणाऱ्या गोष्टी आपोआप दूर होतात. सकाळी उठल्यावर काय करावं हा गोंधळ नसतो. एक प्रकारची स्पष्टता असते. यालाच ग्रीन एक प्रकारची अनफेअर ॲडव्हान्टेज म्हणतात.
म्हणजे एक अशी शक्ती जी आपल्या सगळ्यांमध्ये दडलेली आहे.
हो.
पण आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न, समजा कोणी 35शी किंवा 40शीमध्ये आहे आणि त्यांना वाटतंय की आपण पूर्णपणे हरवलो आहोत, आपला आतला आवाज तो आता पूर्णपणे शांत झालाय. अशा व्यक्तीने काय करावं? तो आवाज परत कसा मिळवायचा? ग्रीन याला पुरातत्व उत्खनन म्हणतात, पण हे उत्खनन नक्की करायचं कसं?
हा सर्वात महत्त्वाचा आणि कृतिशील भाग आहे. ग्रीन म्हणतात की हे शक्य आहे, पण त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतील. हे उत्खनन म्हणजे स्वतःच्या भूतकाळात डोकावून पाहणं.
ओके.
याची सुरुवात काही सोप्या प्रश्नांनी करता येते. पहिली पायरी, तुमच्या बालपणीच्या आठवणींना उजाळा द्या. आई-वडिलांना किंवा जुन्या मित्रांना विचारा, मी लहानपणी कोणत्या गोष्टी तासनतास रमायचो?
असं काय होतं जे करताना मला वेळेचं भान राहत नसे?
अगदी. अनेकदा उत्तर अनपेक्षित असतात. कदाचित तुम्हाला जुनी खेळणी एकत्र करून काहीतरी नवीन बनवायला आवडायचं असेल किंवा तुम्ही गोष्टी रचून सांगण्यात पटाईत असाल.
म्हणजे आपल्या जुन्या डायऱ्या, शाळेतले चित्र किंवा छंद या सगळ्यामध्ये काहीतरी संकेत दडलेले असू शकतात.
नक्कीच. दुसरी पायरी आहे, तुमच्या आकर्षणाकडे लक्ष द्या. तुम्हाला कोणत्या प्रकारची पुस्तकं, चित्रपट किंवा व्यक्तींबद्दल नैसर्गिकरित्या आकर्षण वाटतं? यात एक गंमत आहे. कधीकधी आपल्याला काही लोकांचा हेवा वाटतो, पण तो त्यांच्या पैशाचा किंवा प्रसिद्धीचा नसतो.
तर ती जे काम करतात त्याचा असतो.
बरोबर. तो हेवा तुम्हाला तुमच्या आतल्या इच्छेबद्दल एक महत्त्वाचा संकेत देऊ शकतो.
आणि तिसरी आणि कदाचित सर्वात महत्वाची पायरी कोणती?
तिसरी पायरी आहे शरीराच्या होकायंत्रावर लक्ष केंद्रित करणं. ही एक बौद्धिक प्रक्रिया नाही, तर एक शारीरिक आणि भावनिक भावना आहे.
शारीरिक भावना.
हो. न्यूरोसायंटिस्ट अँड्र्यू ह्युबरमन यांनी स्वतःचा अनुभव सांगितला आहे. लहानपणी जेव्हा ते वनस्पती आणि प्राण्यांबद्दल वाचायचे किंवा त्यांना पाहायचे, तेव्हा त्यांच्या शरीरात एक विशिष्ट प्रकारची ऊर्जा आणि उत्साह जाणवायचा.
अच्छा.
तीच भावना म्हणजे तुमचा आतला आवाज तुम्हाला सांगतोय की हीच योग्य दिशा आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या कामाबद्दल विचार करता किंवा ते करता, तेव्हा तुम्हाला थकवा येतो की उत्साह, याकडे लक्ष द्या. तुमचं शरीर तुम्हाला खरं सांगत असतं.
वाव! म्हणजे हे फक्त मला काय व्हायचंय हे शोधणं नाही, तर कोणत्या दिशेने जायचंय हे ठरवणं आहे.
एक्झॅक्टली. हे अंतिम ठिकाण नाही, तर एक दिशादर्शक आहे.
आणि ही चौकट मिळाल्यावर आपण गोंधळून न जाता त्या दिशेने लहान लहान प्रयोग करू शकतो.
अगदी बरोबर. हे तुम्हाला एकाच वेळी नोकरी सोडून काहीतरी वेगळं करायला सांगत नाही, पण हे तुम्हाला आठवड्यातले काही तास तुमच्या त्या मूळ आवडीसाठी द्यायला नक्कीच प्रवृत्त करू शकतं.
कदाचित बागकाम सुरू करणं किंवा एखादा वाद्य शिकणं.
हो, किंवा कोडिंग शिकणं. आणि मग हळूहळू ती दिशा अधिक स्पष्ट होत जाईल.
तर या सगळ्या चर्चेचा अर्थ असा की आपल्या आयुष्याचं खरं उद्दिष्ट शोधण्याचा मार्ग म्हणजे बाहेर नवीन नोकरी किंवा संधी शोधणं नव्हे.
नाही, हे आपल्या आत, आपल्या बालपणीच्या त्या खऱ्या आणि मूळ स्वकडे परत वळून पाहणं आहे.
हो, हे आपल्याला आठवण करून देतं की आपल्यासाठी सर्वात शक्तिशाली दिशादर्शक प्रणाली, आपला आतला जीपीएस, तो बाहेर कुठे विकत मिळत नाही.
तो आपल्या आतच आहे.
तो आपल्या आतच आहे. तो फक्त अनेक वर्षांच्या बाहेरच्या गोंगाटाखाली आणि अपेक्षांच्या धुळीखाली दबलेला आहे. आपल्याला फक्त ती धूळ बाजूला सारून त्याचा आवाज पुन्हा ऐकण्याची गरज आहे.
यावर एक विचार मनात येतो. जर लहानपणीचे ते आवाज आणि आनंद इतके महत्वाचे आहेत, तर आपल्या प्रत्येकाच्या बालपणीचा असा कोणता साधा विसरलेला आनंद आहे जो आज आपल्याला खऱ्या अर्थाने कशात गुंतवून ठेवू शकतो याचा एक छोटासा पण महत्त्वाचा संकेत देऊ शकेल.